नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज बघा आम्ही लसूण बघायला आलेलो, कसा दिसतोय तुम्हाला दाखवते. हे बघा कांद्याच्या बुडक्या लावलेल्या कशा आलेत, बिया येण्यासाठी लावलेल्या आम्ही, आणि कशा आलेत बघा.
ये ना.
आणि पलीकड लसूण आहे, लसूण म्हणजे पाती जळलेल्या, त्याला औषध फवारणी केलेली आहे. कितीदा केले?
काय एकदा
एकदाच केलेली आहे फवारणी. आणि हे बघा दवस, याचं म्हणजे वाळल्यानंतर चटणी वगैरे काढता काढतात दवसाची. आणि ह्याला किती बोंड सुटलेत बघा दवसाला. इकडे बघा. आणि हो का किती म्हणजे किती जास्त जास्त फुटलेत असं. आणि हे हिरवंसुद्धा खातेत ना भाकरी संग, हिरवंसुद्धा त्याचे बोंड खातेत, कवळी कवळी असलेले. आणि इकडे बघा हे खपली, लहान असताना खूप पाताळ उताळ होतं, आता गड्डे फुटून किती मोठे मोठे झालेत बघा, उंच पण आलेत. आणि तिकडे ज्वारी आहे. हे बघा मोराच्या पिशा सारखे असतात ह्याचे तुरे. हे बघा किती छान असं
लांब आले इकडे.
लांब आलेत. ह्याचे बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा कुडे आलेले आहेत.
जमाव. तेरा दोन्ही सव्वीस खपल्या झाल्या त्या.
हां, त्याच्यामुळे सव्वीस, एक साईडला तेरा आणि इकडच्या साईडला तेरा असं म्हणून सव्वीस.
हम्म.
आणि इकडे राजगिरा बघा, जे बाजारामध्ये राजगिऱ्याचे लाडू बनवतात ना, याच्या बियापासून हे भाजून वगैरे करतात. हे पांढरा राजगिरा आहे, ह्याच्यामध्ये राळंसुद्धा आले बघ. हो का, रा राळं.
ते पहिला हम्म. बिया पडलेल्या आहेत.
खपली आलेली आहे आता बघा, कमरेला आलेली आहे पूर्ण. आता किती दिवसात निघेल?
अजून एक महिना.
एक दीड महिन्यानंतर खपली निघून जाते. आणि इकडे बघा चुक्याचा गड्डा आहे इथे, आणि त्याला बिया पण आलेत. हो किती
हम्म.
हो, टमाटो झाड आहे, खाली नेऊन लावू का? इकडे बघा टमाटो झाड, कद ज्वारी आहे इकडे. आणि हे मा लेट पेरलेले आहे, त्याला दाणं भरलेले आहेत. आणि पहिला पडलेला पहिला पेरलेला आहे ते त्याला रोग पडलेला आहे. दहा म्हणजे आत्ता भरायला भरणे भरा लागले दाणं त्याला, कारण लवकर पेरल्यामुळे थंडी खूप असल्यामुळे त्याला दाणा काही भरला नाही आहे.
बघा आता आम्ही लोटण्यासाठी केरसोनी बनवतात ना, ते गवत आणायला चाललेलो आहे. हे बघा करड्याचं झाड, जी करड्याची करडईची भाजी करतात ना त्याचे बिया आहे ते, म्हणजे वाळवून ह्याचे बिया करायचे, परत भाजी येते पेरून बिया झाल्यानंतर. हे बघा ज्वारीचं कणीस कसे धानं भरलेले आहेत असा आत्ता भरायला लागले. हुरड्यात आहे आता सध्याला, हुरड्यामध्ये आहे.
झाडू.
हे पण त्यांनी ख खपल्या पेरलेत का? इकडे बघा शेजारच्या खपल्या. चला आम्ही गवत कुठं आहे? कुसळ आहेत की त्याला? हो का, म्हणजे झाडू बनवतात. असल्या गवतापासून आम्ही झाडू ह्याचेच वापरतो. त्याला आमच्याकडे केरसुणीचं गवात म्हणतात ना. हो का, ह्याला ह्याला कापून बनवायचं केरसुणीचं गवात, ह्याला वाळवायचं आणि ह्याच्या काड्या हे करून घ्यायच्या. त्याला तुम्हाला कापल्यानंतर दाखवतो नंतर.
मानत नाही.
आणि बघा आमची ज्वारी किती उंच आलेली आहे, पूर्ण उंच आले. हम्म पाखरं
अरे आता भरला दाना.
मध्ये दोन दिवस गरमी सुटलेली बघ, त्याच्यामुळं. हम्म लय उंच आलाय ना. बघा आमची ज्वारी कशी आले कमेंटमध्ये सांगा.
इकडे.
इकडे बघा पूर्णपणे ज्वारी आहे कडेपर्यंत, त्या झाडापर्यंत आहे पूर्ण ज्वारी इथेपर्यंत आणि इथेपर्यंत आहे. पलीकडं खपली वगैरे आहे. चला आता गवात बघा कसे कापतात. असं कापून ह्याच्या झाडू बनवायचं. एकदा कापून ठेवलं की वर्षभर जातं, दोन महिन्याला एक झाडू जातो ना. चला कापल्यानंतर दाखवते नंतर. हो का, आम्ही गवत कापून घेतलेलं आहे केरसोनीचं, एवढं निघालं. आणि इकडे एवढे काढलेलं आहे, इकडे बघा. आणि इकडे बघा ज्वारी, ज्वारी कशी आलेली आहे. त्याच्या बिया करायच्या, आता वाळलेले आहेत झाडे आणि उन्हाळ्यामध्ये टाकल्यानंतर भाजी येते आंबाडीची.
ह्याला कूस असते ना ग, आंबाडीचे कूस इतके वाईट असते ना, हातात असं घुसते,
खास उठते.
खाज उठते. काढायला गेलं की असं लोचिंबूपणे चिटकून घेते. हे बघा खूप झाडे आहेत, इकडे पण आहे आणि इकडे पण आहे. झाले का कापायचे? हो का, मी चुक्याचं बिया घेतलेले आहे, मध्ये आहे चुक्याचे बिया लावण्यासाठी घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये त्याची त्याचा गरगटा खूप चांगला लागतो. चला चाललोय आम्ही आता, आम्ही घरी चाललोय. इकडे बघा हा लाल राजगिरा आहे. हो का, हा हा लाल राजगिरा. हो का, आमचा लसूण कसा आलेला आहे, म्हणजे खूप मोठे मोठे असं गड्डे आलेले आहेत पूर्णपणे. बघा इकडे बघा, हो का, असा लसूण आलेला आहे. त्याच्यामध्ये कांदे, आम्ही कांद्याच्या रानामध्ये लसूण लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये कांदेसुद्धा उगवलेत बघा. मका पूर्णपणे तोडून इकडे बनीम रचलेली आहे ज्वारीच्या पलीकडे. आणि इकडे बघा कणसं अजून गोळा करायचे आहेत. कसे आहेत कमेंटमध्ये सांगा मकाची कणसे. आणि तिकडे आंबाडी कापायचं सुरू आहे. भेंड्याची झाडं वाळून गेली बघ. इकडे देशी भेंड्या होत्या, त्याचा उगाडा झालेला आहे. इकडे पण आहे चुका, इकडे मस्त आलाय बघ बिया चुक्याला. इकडे बघा लाल राजगिरा आणि भेंड्याचे झाडे वाळलेले आहेत. ह्याच्यामध्ये तरव टाकलेलं कांद्याचं आणि कांदे तर लावलेला आहे. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा.